अतिक्रमणाची कारवाई करण्यात आली होती नगरमध्ये. काय सांगाल?
अ, कुंभमेळा प्राधिकरण आणि मनपा यांच्या संयुक्त विद्यमाने आज ब्रिजच्या कामासाठी ही मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. मिलिंद नगर असं ह्या मोहिमेचं नाव आहे आणि एरियाचं नाव आहे. आणि अ, ही पूर्वीपासूनची जवळपास अडीचशे झोपडपट्ट्यांची वसाहत इथे आपल्याला दिसत होती. त्याच्यातून जवळपास सत्तावीस क्षेत्र बाधित होत होते. त्याच्यामध्ये आठ ते दहा क्षेत्र हे पक्क्या स्वरूपाचे होते. आणि मागील एक महिन्यापासून पोलीस प्रशासन, आमचे नगररचना, बांधकाम हे सर्व विभाग आणि अतिक्रमणची पूर्ण टीम सगळ्यांना काउन्सिलिंग करून प्रॉपर पद्धतीने सर्व नियम सगळं सांगून आखणी करून ही मोहीम राबवत होती. आणि आज प्रत्यक्ष कामाला आम्ही सुरुवात केलेली आहे फील्डवर. आता जवळपास सत्तर ऐंशी टक्के काम उरकलेलं आहे आणि इथपर्यंत ब्रिज आलेला आहे. ब्रिजची लांबी ही पंचेचाळीस मीटर आहे आणि दोन्ही साईडनी जवळपास शंभर मीटरचे रोड्स इथे बांधला बांधण्यात येणार आहेत. हे काम टॉप प्रायोरिटस प्रायोरिटीचं असल्यामुळे मिलिंदनगर झोपडपट्टीवासियांना नगर परिषदेने बाजूला ओपन स्पेस देऊन तिथे रिहॅबिलेट पण केलेलं आहे. आणि भविष्यात सुद्धा त्यांच्यासाठी काही योजना असतील तर त्याबद्दल प्रशासन, आयुक्त मनीषा खत्री मॅडम ज्यांच्या मार्गदर्शनाने ही मोहीम सुरू आहे, ते त्याबद्दल विचार करण्याबाबत आमचं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे.
काही स्थानिक नागरिकांनी आरोप केलाय मॅडम की कुठलीही नोटीस नाही, त्यांना जागा नाही, त्यांना घर नाही, ते उघड्यावर झोपताय, याची जबाबदारी नगरपालिका घेईल का?
नाही, ऍक्च्युली नोटिसा सर्व गेलेल्या आहेत टाउन प्लॅनिंग विभागाकडून. प्रथम नोटीस त्यांना काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी गेलेली होती. त्यानंतर अंतिम नोटीस देऊन सुद्धा जवळपास एक ते दीड महिना कालावधी उलटलेला आहे. लोकांना पुरेसा वेळ देण्यात आलेला आहे, ते समाधानी आहेत. आणि पहिली मोहीम आम्ही प्रशासनातली बघितली की जिथे त्यांनी सहकार्य करून मेजॉरिटी त्यांचे स्ट्रक्चर्स तीन दिवसामध्ये मागच्या काढून दरवाजे खिडक्या सुद्धा घेऊन गेलेल्या आहेत की जेणेकरून त्यांना त्याचा इतर ठिकाणी उपयोग व्हावा. त्यामुळे सामंजस्याने आणि सर्व प्रशासकीय यंत्रणा एकत्र होऊन योग्य पद्धतीने सक्सेसफुल अशी ही मोहीम झालेली आहे.
तरी पण अ, आपल्या अ, नगरपालिकेच्या याच्यावर सामाजिक आत्मदानाचा काही नागरिकांनी इशारा दिला आहे, अशी मुलाखत दिली आहे.
हरकत नाही, त्यांच्याशी सुद्धा प्रशासन स- समन्वयाने चर्चा करून सर्व गोष्टी सोडवणार आहे.
पाच जागा.
त्याबद्दल आम्ही प्रशासनाच्या वतीने त्यांना अ, अ, आश्वासित करत आहोत.